नमस्कार मैत्रिणींनो, मी सुधाताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपणाला माझ्याकडे लग्नासाठी ब्लाऊज आलेला आहे आणि या ब्लाऊजची डिझाईन बनवायचं आहे. आणि फक्त हा पाटीला काट निघून छोटा आणि एवढा उरलेला आहे, तर यापासून डिझाईन काय बनवायची ते मी तुम्हाला सविस्तरपणे सांगते, तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. इथे आपण आता मापे घ्यायला सुरुवात करू. तर इथे ब्लाऊजची रुंदी आहे 10.5 आणि उंची आहे 13, म्हणजे मी 1 इंच वाढून 14 ठेवले. आणि इथे गळा रुंदी आहे 2.25च्या पुढे एक लाईन आणि शोल्डर 5.5. आणि इथे मी मोंडा ठेवले 5.5 आणि 1.5 इंचावर गोलाकार देऊन घेतले. आणि इथे आपल्याला गळ्याची उंची ठेवायचं आहे 9.5. आता आपल्याला इथे एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे चौकोनी. आता इथे आपल्याला मी चौकोनी बॉक्स तयार करून घेतले. आता मेन कपडा आपल्याला वेगळं करून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने इथे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी चौकोनी गळा उमटण्यासाठी मी इथे प्रेस करून घेते. तर मी ते प्रेस करून घेतले आणि या बाजूनी पण आपला चौकोनी गळा उमटलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला इथे या बाजूने गोलाकार द्यायचा आहे आणि इथे आपल्याला वन साइड डिझाईन करायचं आहे. आता इथे मी या बाजूने गोलाकार देऊन घेतले. आता आपल्याला मेन कपड्यावर ठेवून, सॉरी, आपण अगोदर गळा कट करून घेऊ, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. या बाजूने चौकोनी आणि या बाजूने आपल्याला गोल गळा करायचा आहे. म्हणजे इथं काठ छोटा निघालेला आहे आणि हा खास लग्नासाठी ब्लाऊज आलेला आहे. तर इथे मी अशा पद्धतीने फक्त काठ थोडासा उरलेला आहे म्हणून इथे मी अशी वन साइड डिझाईन बनवत आहे. तर इथे अशा पद्धतीने एका बाजूने गोल आणि एका बाजूने चौकोनी गळा आलेला आहे. आता आपल्याला मेन कपड्यावर टाकून घ्यायचं आहे.
आता इथे आपल्याला कमरेला शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे मी कमरेच्या बाजूला शिलाई करून घेतले. आता आपल्याला इथे गळ्याला शिलाई करून घ्यायचं आहे. तर अगोदर मी इथे टाचपिना लावून घेते, कारण की आपला गळा इथे सरकणार नाही, त्यामुळे. आता इथे मी गळ्याला टाचपिना लावून घेतले. आता आपल्याला इथे शिलाई करून घ्यायचं आहे आणि या बाजूने आपल्याला गोल शिलाई करायचं आहे. आता इथे आपल्या गळ्याला पण शिलाई करून झालेला आहे. आता आपल्याला हे टाचपिना काढून ठेवायचा आहे आणि गळ्याच्या आतमधला कपडा कट करून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. आता इथे मी गळ्याच्या आतमधला कपडा कट करून घेत आहे. आता इथे गळ्याच्या आतमधला कपडा आपला कट करून झालेला आहे आणि आपल्याला इथे कट्स मारून घ्यायचे आहेत, कारण की आपला गळा पलटी झाल्यावर बरोबर फिनिशिंग सहित तयार होतो, त्यामुळे मी इथे कट्स मारून घेत आहे. अशा पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे. आणि हा काठपदर साडीवरचा ब्लाऊज आहे आणि काठ कमी उरल्यामुळे ही डिझाईन बनवत आहे. आता इथे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि इथे पलटी केल्यामुळे आपल्याला कमरपट्टी बसवायची गरज नाही, कारण की खाली काठ आलेला आहे, त्यामुळे मी इथे काही कमरपट्टी बसवलेलं नाही. आता इथे मी अशा पद्धतीने पलटी करून घेतले. अगोदर आपल्याला कमरेला एक शिलाई करून घ्यायचं आहे.
आता इथे मी कमरेला शिलाई करून घेत आहे. आता इथे आपलं कमरेला शिलाई करून झालेलं आहे. आता आपल्याला इथे गळ्याला शिलाई करून घ्यायचं आहे. आणि इथला आपला कोना बरोबर निघालेला पाहिजे. आता इथे आपल्याला बाजूने पण शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला बाजूचा कपडा व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे.
आता इथे आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. तर टक्स मारते वेळेस शोल्डरपासून सेंटरमध्ये धरून अशा पद्धतीने 4 इंचावर आपल्याला टक्स मारायचा आहे कमरेचा. थोडंसं कडेला रफ करून घ्यायचं आहे. या बाजूने पण तशा पद्धतीने टक्स मारायचा आहे. आता इथे अशा पद्धतीने आपला गळा रेडी झालेला आहे. आता आपल्याला या काठाला एक शिलाई करून घ्यायचं आहे. परत या साईडने पण आपल्याला एक शिलाई करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने मी शिलाई करून घेतले. तर इथे आपल्याला गोल्डन कलरच्या लेसचा वापर करायचा आहे. तर मी इथे गोल्डन कलरची रील म्हणजे धागा लावून घेत आहे. तर इथे या बाजूने अगोदर आपल्याला लेस लावून घ्यायचा आहे, ज्या बाजूने आपण गोल साईड केलो त्या बाजूने, आणि त्या बाजूने आपल्याला ते काटाची पट्टी लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला काही डिझाईन सुचत नसेल तर अशा पद्धतीची डिझाईन करून पहा, एकदम भारी वाटते. तर इथून सुरुवात करून आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे गोल्डन कलरची. परत त्यावर आपल्याला एक डबल शिलाई करून घ्यायचं आहे.
परत त्या बाजूला डबल लेस लावून घ्यायचा आहे, थोडासा पाव इंच अंतर सोडून. मध्यभागी थोडासा पाव इंच अंतर सोडून अशा पद्धतीने डबल लेस लावायचा आहे. परत डबल शिलाई करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली लेस उचकणार नाही किंवा उकलणार नाही त्यामुळे. आता इथे ज्या बाजूने गोल गळा होता त्या बाजूने आपली लेस लावून झालेली आहे. तर आता आपल्याला इकडे काठ लावायचा आहे. तर मी इथे काठ कसा लावायचा ते दाखवते. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला काठ लावून घ्यायचा आहे. आणि इथे आपली जी लेस लावलेली होती ते ह्या खाली आपल्याला अशा पद्धतीने झाकून टाकायचं आहे. आणि इथे उरलेला काठ कट करून आपल्याला इथे अशा पद्धतीने दुमडून घ्यायचा आहे. आणि इथे बरोबर मुदडून आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला काठ मुदडला आहे म्हणून इथे ओळखू येणार नाही, याची काळजी घेऊन. परत आपल्याला एक शिलाई करायचं आहे. आणि गळ्याच्या बाजूने आपल्याला हे बारकी वाली लेस लावायचं आहे, एकदम बारीक छोटी आहे.
तर या बाजूने आता आपली बारीकवाली लेस लावून झालेली आहे आणि या बाजूने आता आपल्याला अगोदर लावलेली लेस लावायचं आहे. आणि इथे अशा पद्धतीने लेस कट करून बरोबर फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि परत एक शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे आपला संपूर्ण गळा रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला इथे बसवायचे आहेत लटकन. मी आता इथे गोल्डन कलरची नॉड वापरून आपल्याला इथे लटकन बनवायचं आहे. तर अगोदर मी हे छोटेवाले खाल्ल्या बाजूने लावत आहे.
तर इथे आपल्या अशा पद्धतीने डबलचे नॉट तयार झालेले आहेत. इथे आपल्याला शोल्डरपासून 3 इंचावर खून करून घेऊन आपल्याला इथे नॉट लावायचे आहेत, म्हणजे लटकन लावायचे आहेत. तर इथे अशा पद्धतीने मी 3 इंचावर खून करून घेतले दोन्ही बाजूनी. तर इथे अशा पद्धतीने आपला वन साइड गळा तयार झालेला आहे. आता इथे आपण हे लटकन बांधून घेऊ. आणि जर तुम्हाला इथे बटन किंवा बटन लावून घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने बटन पण तुम्ही लावू शकता, किंवा छोटे पॅच लावायचे असते छोटे पॅच पण लावू शकता. अशा पद्धतीने एकदम भारी दिसते आणि गळा पण एकदम भारी आलेला आहे. आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर मला कमेंटमध्ये कळवा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझे असे साधे आणि सोपे सिंपल गळा डिझाईन तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.